बघा, हे शेतकऱ्याची दुर्दैवी घटना आहे, कारण की तोंडाला आलेला घास लगे पाण्या पावसामुळे गेलेला आहे. कारण हे 1 तारखेला पाऊस आलेला, 1 सप्टेंबरला पाऊस आलेला आहे. या पावसामध्ये वढ्याचं रूप शेतामध्ये झालेलं आहे, कारण की वड्यामध्ये शेत क्लीन झालेलं आहे. कारण की बघा, हे किती मोठा नाला पडलेला आहे. कारण की शेत हे बघा, 250 250 49 गट नंबर आहे. कारण या 249 गटामध्ये जयवंतराव आनंदराव गडदे व साहेबराव सर्जेराव गडदे, उत्तमराव सर्जेराव गडदे या तिघांचं शेत एक नाला तयार झालेला आहे. कारण की सरकारला माझी विनंती आहे की सरकारने तात्काळ याचे पंचनामे करून काहीतरी मोबदला देण्यात यावा. कारण समोर इकडे दाखवा जरा, समोर समोर हे बघा, हे हे समोर हे हे बघा, हे समोर कशामुळे झालेलं आहे. कारण की हे नाला आलेला आहे, या नाल्यामध्ये खूप नुकसान झालेलं आहे. सोयाबीन तर कुठं दिसून राहिलं नाही की आलेला तोंडाचा घास गेलेला आहे. कारण की 1 तारखेला हे बघा, हे काय राहिले याच्यामध्ये, हे इकडं आण बाबा, हे हे बघा, हे याच्यामध्ये काय राहिलं आहे. तरी शासनमध्ये बांधावर जाऊन पंचनामे करू. आता कशा पंचनामे करता म्हणा शासनाला. हे बघा, हे जसं सलड तसं फेकायला जयवंतराव आनंदराव गडदे याचं वावर आहे. कारण एका सुनाचा हे वडा खाली गेलेला आहे. बघा, हे दाखव बाबा, बघा, हे किती नुकसान झालेली आहे. तरी शासनाला माझी नम्र विनंती विनंती आहे की त्यांनी न पाहणी करता, न हे करता बघून त्वरित मदत करण्याची कृपा करावी. सरकारला एवढीच माझी विनंती आहे. मुख्यमंत्री साहेब, शेतकऱ्याकडे लक्ष द्या.